नमस्कार मित्रांनो, नियमितपणे आपल्या पीक कर्जांना राज्य शासनाच्या माध्यमातून पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं आणि याच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांमध्ये पात्र झालेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना यासाठी के वाय सी करण्याचे आवाहन राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि याच संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस या तीन आर्थिक वर्षांपैकी दोन आर्थिक वर्षांमध्ये पीक कर्जाची उचल करून नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान योजना ही राबवली जाते. यासाठी मंजुरी देण्यात आली होती. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित करण्यासाठी एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्यांची निश्चिती करण्यात आली होती, ज्यापैकी साधारणपणे चार लाख नव्वद हजार कर्ज खात्यांमध्ये इन्कम टॅक्स पे किंवा राज्य शासनाच्या इतर ठिकाणी पगारदार व्यक्ती असलेल्या असते. त्याचप्रमाणे चार लाख एकोणपन्नास हजार कर्ज खात्यांचे पीक कर्जाचे तीन आर्थिक वर्षांपैकी एकाच आर्थिक वर्षामध्ये परतफेड करण्यामुळे अपात्र ठेवण्यात आले होते. आणि त्याच्यानंतर या योजनेच्या अंतर्गत साधारणपणे पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देऊन या योजनेअंतर्गत पात्र करण्यात आले होते. त्यांचे के वाय सी करण्याचे आवाहन देखील करण्यात आले होते आणि यापैकी जवळपास पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांतील लाभार्थ्यां शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण देखील करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, के वाय सी झालेल्या लाभार्थ्यांपैकी चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यांसाठी पाच कोटी बावीस लाख रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे, ज्यांच्याकडे साधारणपणे चौदा लाख अडतीस हजार शेतकरी या खात्यांमध्ये बावन्न कोटी सोळा लाख पंच्याहत्तर हजार हे वितरण देखील सहकारी विभागाच्या माध्यमातून करण्यात येणार आहेत. पात्र झालेल्या शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यापैकी तेहतीस लाख तीस हजार पाचशे छप्पन्न यांच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत आपली के वाय सी केलेली नाहीत, त्यामुळे या शेतकऱ्यांना या अनुदानाचा पात्र दिला जाणार नाहीत, म्हणजे हप्ता दिला जाणार नाहीत. विशिष्ट क्रमांक जर आपल्याला मिळाला असेल आणि आपले अनुदान हे पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान यादीत असेल तर आपण लवकरात लवकर आपली के वाय सी प्रक्रिया करणे आवश्यक आहे. ज्या बँकेत आपले खाते आहे त्या बँकेत जाऊन प्रक्रिया करणे आवश्यक आहे. अशाच दररोजची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी ॲग्रो लाईव्ह डॉट इन पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान कधी मिळणार असे लिहून सर्च करा गुगलवरती आणि अधिक माहिती आता आपल्या मोबाईलद्वारेच मिळवा. दररोज माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपला.